आजचा व्हिडिओ मसाला डोसा बनवण्यापासून. तर मसाला डोसे मी नेहमी बनवत असते. तर आज बटाट्याची भाजी बनवली होती. आज थोडासा वेगळा ट्राय केला होता आणि बासुंदीसुद्धा बनवली होती दुपारीसाठी. तर त्याच्यावरती मी गाजर किसून टाकलं होतं, कॅप्सिकम कट केली होती आणि कोथिंबीर आणि थोडंसं एक साऊथ इंडियन मसाला होता तर तो ॲड केलेला होता आणि क्रिस्पी असा मसाला डोसा रेडी झालेला आहे. आणि त्याच्यावरती मी नंतर श्रेडेड चीज असतं ते सुद्धा टाकलेलं आहे, कारण की चीज आम्हाला खूप आवडतं, श्रीकांतलासुद्धा चीज खूप आवडतं. तर असे डोसे मी तयार करून घेतले आणि आम्ही तर नेहमीच डोसे बनवत असतो आणि एकदम हॉटेलसारखा क्रिस्पी डोसा मी घरी बनवत असते. श्रीकांतला खूप आवडतात माझ्या हातचे डोसे आणि तुम्ही बघू शकता केवढा छान झालेला आहे डोसा. आणि हा लोखंडी तव्यामुळं तो डोसा खूपच छान होतो. आणि त्याच्यासोबत होतं सांबर आणि चटणी मी ऑलरेडी बनवून ठेवलेली होती. तर हा होता आमचा नाश्ता आणि दुपारीसाठी मी बासुंदीची पण तयारी करून ठेवलेली होती. आता जे भुईमुगाच्या ओल्या शेंगा माझ्याकडे होत्या तर त्या आता मी कुकरमध्ये उकडायला टाकणार आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळदसुद्धा टाकणार आहे.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे डिंकाचे लाडू आणि माझ्याकडं सासूबाईंनी जे मिश्रण आणलं होतं खारीक आणि खोबऱ्याचं ते उरलेलं होतं, फ्रीजमध्ये मी ठेवलेलं होतं. जेव्हा माझ्या डिलिव्हरीनंतर सासूबाईंनी मला बनवून दिले होते तर ते संपले. पण आता थंडी चालू झाली आहे, उन्हाळ्यामध्ये जास्त खाऊ वाटत नव्हते, तर आता थंडी चालू झालेली आहे अमेरिकेमध्ये आणि खूप थंडी पडली. जयलासुद्धा आवडतात हे लाडू. तर आता मी हे लाडू बनवणार आहे, कारण की खोबरं जास्त दिवस राहत नाही म्हणतात, तरी पण मी हे ठेवलेलं आहे, फ्रीजमध्येच होतं. तर आता हे थोडंसं मी गरम करून घेणार आहे आणि बाकीचं काय काय त्याच्यामध्ये ॲड करणार आहे ते ते तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघाल. आणि अजून एक गोष्ट सांगायची की आमचे साहेब निवडून आलेले आहेत, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब. तर त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा, कारण की मला खूप आनंद झालेला आहे ते निवडून आलेले आहेत. ती आपण इथं असलो तरी असं ओढ असतेच माहेरची आणि त्या सगळ्या वातावरणाची. तर मला खूप छान वाटतं की म्हणजे रिझल्ट लागला तर खूप छान झालं ते. तर आता चला मी काय बनवून घेणार आहे, तर पटापट हे करून घेते. आज ना शेंगासुद्धा उकडायला टाकणार आहे मीठ आणि हळद लावून.
जय एवढा खात नाही पण श्रीकांतला आवडतात. तर आमचे फ्रेंड आहे श्रीकांतचे नितीनभाई, तर त्यांच्या आईचं ऑपरेशन झालं होतं, त्यांना भेटायला गेलो होतो आम्ही. त्यांचं नी रिप्लेसमेंट झाली एका लेगची. तर त्यांनी आम्हाला याच्या भुईमुगाच्या शेंगा दिल्या होत्या ओल्या, तर त्याच मी कुकरला आता लावलेल्या आहेत. तर चला आता मी लाडू बनवून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. खूप थंडी आहे बाहेर, खूप थंडी, तरी जय ना बाहेरच पळतो, बाहेरच जातो तो, त्याला बाहेरच आवडतं. जानकी झोपलेली आहे. माझं सकाळचं थोडंसं रुटीन मी तुम्हाला सांगते की उठायचं, थोडंसं ब्रेकफास्ट करायचा, जयचंसुद्धा ब्रेकफास्ट होतो, श्रीकांत हेल्प करतात जयच्या ब्रेकफास्टसाठी, त्याला भरवतात ते. मग नंतर त्यानंतर मी आमचा नाश्ता बनवते, आमचा नाश्ता होतो, जानकी खेळत असते, त्यानंतर तिची आंघोळ होते आणि तिला झोपवत असतो. आज तिला आम्ही चांगली शेपा असतात आणि जे आपल्याकडे गावाकडे जे धुरी देतात ना, तशी श्रीकांतने तिला धुरी दिली आहे, कारण की आज थंडी थोडीशी वाढलेली आहे ना. तर आम्ही असं महिन्यातून एकदा किंवा 2 आठवड्यातून एकदा तिला अशी धुरी देत असतो. जास्त दिली नाही लहानपणापासून तिला, पण आता थोडीशी ती 3-4 महिन्यानंतर तिला असं चालू केलेलं आहे धुरी देण्याचं आणि ती खूप चांगली घेते. आणि आता धुरी घेतली आहे, तिने आंघोळ पण केली आणि छान झोपलेलीसुद्धा आहे. तर चला आता लाडू बनवून घेते पटकन आणि नंतर भेटू आपण लाडू झाल्यानंतर, कारण की लाडूला खूप वेळ लागतो, ते बांधायला खूप फास्ट फास्ट बांधावे लागतात. तर मी एकटीच आहे, तर चला पटकन करून घेऊयात.
तर मी लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये मी आता अर्धी वाटी बदाम हे भाजून घेणार आहे, थोडेसेच परतून घेणार आहे. त्यानंतर अर्धी वाटी काजूसुद्धा परतून घेणार आहे. आणि सासूबाईंनी जो भारतातून डिंक आणलेला होता तो उरलेला होता, तर ते बोलले की तू नंतर वापर ह्या मिश्रणामध्ये, उरलेल्या मिश्रणामध्ये टाकण्यासाठी. तर तो सुद्धा छान फुलेपर्यंत मी परतून घेतला, कारण की डिंक चांगला फुलला तर तो चांगला बारीक होतो. डिंक परतून झाल्यानंतर तो मी थोडासा थंड होऊन दिला, काजू बदामसुद्धा थोडेसे थंड होऊन दिले आणि त्याच्यानंतर मी त्याची आता पावडर करणार आहे. आणि जे उरलेलं जे मिश्रण होतं तर ते थोडंसं मी तुपामध्ये परतून घेतलं, कारण की फ्रीजमध्ये होतं ते, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं ओलसरपणा येऊ शकतो, म्हणून मी थोडंसं तुपामध्ये परतून घेतलं.
आता थोडंसं हे मिश्रण ना मी गरम करून घेणार आहे, फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना त्यामुळे. तर आता हे थोडं गरम करून घेते मी.
एक 5 मिनटं फक्त परतून घेतलं आणि लोखंडी कढई ऑलरेडी गरम होती, त्याच्यामुळे लगेच ते परतून झालं आणि एका परातीमध्ये मी काढून घेतलं. त्याच्यानंतर पहिल्यांदा मी मिक्सरमध्ये डिंक काढून घेतला आणि तो चांगला बारीक करून घेतला. डिंक आणि काजू बदाम हे पावडर दोन्हींची सेपरेट मी पावडर करून घेतली आणि ते मिश्रणामध्ये मी ॲड केलं. तर हे 3 फक्त काजू बदाम आणि हे डिंक मी वरतून ॲड केलेलं आहे. तुम्ही विलायची पावडरसुद्धा ॲड करू शकता. तर हे चांगलं मी मिक्स करून घेतलं, हातानेच मिक्स केलं. नंतर आधी चमच्याने मी ट्राय केलं पण जास्त मिक्स होत नव्हतं, तर मी हातानेच चांगलं मिक्स करून घेतलं आणि सगळ्या चोळून घेतलं. सगळं काजू बदाम जी पावडर होती ती सगळी खारीक आणि खोबऱ्याच्या मिश्रणाला चांगली मी चोळून घेतली. आणि त्याच्यानंतर कढईमध्ये परत मी तूप ॲड केलं 2 चमचे, मोठे 2 चमचे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर तुमच्याकडं जो गूळ अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आता मी 2 मोठे चमचे तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 वाट्या, माझ्याकडे जी वाटी होती तर त्या वाटीच्यानुसार मी गूळ टाकलेला आहे आणि तो चांगला तो तुपामध्ये मी विरघळून दिला आणि तो नंतर त्याच्यामध्ये मिश्रणामध्ये गरम गरमच मी ॲड केला. तर गरम गरमच ॲड करायचा असतो आणि लगेचच त्याचे लाडू बांधून घ्यायचे असतात. तर तुम्ही तसंसुद्धा लाडू न बांधतासुद्धा तसं मिश्रण ठेवू शकता आणि रोज वाटीत चमच्याने घेऊनसुद्धा खाऊ शकता. पण मी लाडू बांधून ठेवले तर लाडू पटपट असे बांधून घेत. लाडू बांधायला थोडासा वेळ लागतो, तर आधी मी चमच्याने थोडंसं एकत्र करून घेतलं आणि त्याच्यानंतरच हाताने मी मिक्स केलं. थोडंसं गरम होतं तरी पण मी चांगलं ॲड करून एकत्र मिश्रण मी सगळं एकजीव करून घेतलं आणि त्याच्यानंतर लाडू बांधायला सुरुवात केली. तर आपला चांगला असा लाडू बांधून तयार झालेला आहे. तर एका पाठोपाठ एक मी सगळे लाडू बांधून घेतले.
तर 25-30 लाडू करून झाले, 30 तर झाले, 30 मी मोजले तर 30 लाडू झाले एवढे. तर डब्यामध्ये ठेवलेत आता आणि पटकन बांधून घेतले मी, कारण की ते पटपट बांधावे लागतात. तर आपले लाडू तयार झालेले आहेत थंडीसाठी एकदम छान. आणि तुम्हाला कसे वाटले लाडू नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
आज संध्याकाळी बेत होता पाणीपुरीचा आणि पापडी चाटचा. तर पापडी ही आज ह्यावेळेस मी घरीच बनवलेली होती, तर छोट्या साईजची बनवलेली होती, मैद्याची बनवली होती. तर आणि हे आहे गोड पाणी आणि त्याच्याबरोबर मी रगडासुद्धा बनवला होता आणि बटाट्याचं आणि जे पांढरे वाटाणे असतात त्यांचंसुद्धा मिश्रण मी तयार करून ठेवलं होतं. म्हणजे तर त्याची पापडी चाट आपल्याला बनवता येईल. आणि पाणीपुरी ही ज्या पुऱ्या असतात ना ते मी रेडीमेड नव्हत्या आणलेल्या, जे तळण्याच्या असताना तर त्या घेऊन आले होते. तर हे सुंदर असं पापडी चाट आम्हाला परत खायचं होतं, इच्छा झाली होती. इथे रगडा, तिखट पाणी, मला गोड पाणी जास्त आवडत नाही पाणीपुरीमध्ये, दही. तर हे सगळं आमचं जेवण होतं. तर व्हिडिओ आवडलास तर नक्कीच लाईक करा.